नमस्कार, रिद्धी व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. वेदना भाग 3. 2 दिवसाच्या सुट्टीनंतर रिफ्रेश होऊन आज सेजल आज ऑफिसला निघाली होती. पार्किंगमध्ये गाडी लावत असताना एक फोर व्हीलर तिच्या जवळून गेली. ती चालवणाऱ्या व्यक्तीला आपण कुठेतरी पाहिलं आहे याचा विचार करत ती कांचनला येऊन धडकली. मला वाटलं नव्हतं सना, सुट्टीमुळे तू इतकी फ्रेश होशील, हसत हसत कांचन तिला म्हणाली. बाय the way, Kavya भेटली का तुला? तरीच मला ती कार चालवणारी ओळखीची वाटली, बट किती चेंज झाली आहे ती. इतकी थकलेली हरलेली काव्या बघताना कसं तरी झालं, सेजल म्हणाली आणि ती कांचनसोबत तिच्या केबिनमध्ये बसली. कांचन, तुला काही सांगायचे आहे का मला? थोडा विचार करत कांचन म्हणाली, हो सना, काव्याला एका चांगल्या आणि समजून घेणाऱ्या मैत्रिणीची गरज आहे आणि सध्या तिची मनस्थिती पाहता तूच तिचा योग्य पद्धतीने सांभाळू शकतेस. लहानपणापासून तिला हवं ते मिळत गेलं, त्यामुळे नकार पचवायची ताकदच नव्हती तिच्यात. त्याच भावनेतून तिने तुझं आणि स्वतःच आधीच खूप नुकसान केले आणि तिला त्याची जाणीव झाली, तीही अर्थातच खूप मोठी किंमत चुकवल्यानंतर. पण तू तिला या सगळ्यातून बाहेर काढू शकतेस. एक माणूस म्हणून विचार कर. त्यानंतर सेजलने स्वतःहून काव्याला फोन केला आणि भेटायला बोलवलं. हे सगळे सेजल फक्त काव्याच्या डिप्रेशनमधून बाहेर पडण्यासाठीच करत होती, कारण काव्याचं अजून कुठलंच नुकसान होऊ नये असं तिला मनापासून वाटत होतं. काव्याला भेटून तिने काव्या खरंच बदलली आहे की नाही याचा अंदाज घेतला आणि तिला खात्री पटली की काव्या पहिल्यासारखी नाही आहे. काव्याला भेटल्यानंतर सेजलला तिच्या डिप्रेशनचं कारण कळलं. काव्याने मुंबईला गेल्यानंतर तिच्याच एका कलिगच्या प्रेमात पडून त्याच्याशी लग्न केलं होतं. पण प्रेमाचा पहिला भर ओसरल्यावर दोघांमध्ये वारंवार खटके उडू लागले. या सगळ्या कारणांसोबत वैभव आणि सेजलला आपण विनाकारण वेगळं केल्याच्या गिल्टमुळेच काव्याला डिप्रेशन येऊ लागलं. त्यात भर पडली ती तिच्या नवऱ्याने तिला पाठवलेल्या डिवोर्स नोटीसची. नोटीस मिळाल्यामुळेच खचून गेल्यामुळे काव्याने आत्महत्येचा प्रयत्न केला आणि अनपेक्षितरित्या ती सेजलला भेटली. सेजलने सगळ्यात आधी काव्याला गिल्टमधून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यासोबत तिने काव्याच्या नवऱ्याला सुद्धा परिस्थितीची कल्पना दिली. सुदैवाने तोही अजून काव्यावर प्रेम करत असल्याने मदत करायला तयार झाला आणि तो काव्याला पुन्हा घरी घेऊन गेला. या सगळ्या प्रोसिजरमध्ये 6 महिने उलटून गेले. त्याचवेळी स्वरूपाने वैभवच्या बहिणीने तो भारतात येणार असल्याची माहिती सेजलला दिली. त्यामागे तिचा उद्देश काव्याची मदत हा तर होताच, पण त्यासोबत वैभव आणि सेजलनेही सगळं विसरून परत एकत्र यावं असाही हेतू होता.
वैभवच्या मदतीने काव्याला लवकरात लवकर नैराश्यातून बाहेर काढू असं सेजलला वाटत होतं. पण प्रश्न फक्त एकच होता, त्याच्याशी बोलणार कोण आणि कसं? हा प्रश्न कांचनने सोडवला. ती वैभवला भेटून सगळं एक्सप्लेन करायला तयार झाली. त्यानुसार ती वैभवला भेटली. काव्याबद्दल सगळी परिस्थिती तिने त्याच्या कानावर घातली. वैभव प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक ऐकत होता. काव्या जे काही वागली ते फक्त सूड घेण्यासाठी हे लक्षात आल्यानंतर त्याला तिचा राग आला. पण सध्याची तिची अवस्था काय आहे हे कळल्यानंतर त्याला तिची कीव करावी वाटली. कांचनने सांगितल्याप्रमाणे तो काव्याला भेटून तिला समजवण्यासाठी तयार झाला. ठरल्याप्रमाणे वैभव काव्याला भेटला. ते सुद्धा अगदी छान हसत हसत. त्याला आनंदात पाहिल्यावर काव्याला मनापासून खूप बरं वाटलं. तिने त्याची आपण जे काही केलं त्याबद्दल माफी मागितली. तसं तो तिला म्हणाला, काव्या तूच नाही, मी सुद्धा चुकलो, सनाही चुकली. आपण तेव्हा खूप वरवर विचार करत होतो. नात्यांची खरी किंमत आपल्याला ती गमावल्यानंतर कळली. पण आता सुद्धा हे गिल्ट मनातून काढून दे आणि नव्याने सुरुवात कर. वैभवकडून हे ऐकल्यानंतर काव्याच्या मनातलं ओझं बऱ्याच प्रमाणात कमी झालं होतं. एक मैत्रीण म्हणून सेजलने जे काही तिच्यासाठी केलं होतं त्याची परतफेड कशी करायची याचा विचार करत काव्या झोपीच्या स्वाधीन झाली. उद्यापासून तिला खऱ्या अर्थाने एका आयुष्याची वेब डिझाईन करायची होती. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.